सुस्वागतम. आज आपण बघणार आहोत परिमिती. चौरसाच्या चारही बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती होय. हा एक चौरस आहे, अ ब क ड. चौरसाच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजे परिमिती. आता आपण या चौरसाची परिमिती काढू. परिमिती बरोबर सर्व बाजूंची बेरीज. अ ब 5 सेंटीमीटर, ब क 5 सेंटीमीटर, क ड 5 सेंटीमीटर, ड अ 5 सेंटीमीटर. या सगळ्यांची आपण बेरीज करू. अ ब अधिक ब क अधिक क ड अधिक ड अ बरोबर 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5, 5 अधिक 5, 5 अधिक 5, 10 अधिक 10 बरोबर 20 चौरस सेंटीमीटर.